सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा जाऊ.
निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिण देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुमंदिर नागपूर प्रणीत परमपूज्य श्री विष्णुदास महाराज अध्यात्म सायन केंद्र Mumbai श्री गुरुचरित्र सप्ताह तथा श्री Datta Jayanti उत्सव सोहळा राष्ट्रवादी Congress च्या जिल्हा उपाध्यक्ष तथा आध्यात्मिक केंद्र प्रमुख Sumitrapawar यांच्या माध्यमातून नेरूळ या ठिकाणी साजरा करण्यात आला.
उत्तीर्ण नव्हे तव उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला वाहू.
आज शेवटच्या दिवशी हबप नंदकुमार कर्वे यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. तसेच भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी पारंपरिक पद्धतीने फुगडी घालत या Datta Jayanti उत्सवाचा आनंद वाढविला.
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. पुच्छ पसरुनी मयूर विराजे, ओ पुच्छ पसरुनी मयूर विराजे, ओ पुच्छ पसरुनी आ पुच्छ पसरुनी ओ पुच्छ पसरुनी मयूर विराजे. मज पाहता वासती यादवराजे, पाहता वासती यादवराजे राजे. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू.
संगे नाच धन्य भाग्य गवळियांचे, धन्य भाग्य गवळिया, धन्य भाग्य गवळियांचे, गवळियांचे, गवळियांचे.
यावेळी राष्ट्रवादी Congress जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत यांनी या सप्त्याला प्रमुख उपस्थिती दाखवून दत्ताचे दर्शन घेतले व सुमित्रा पवार यांच्या कार्याचे कौतुक देखील केले.
आज भीमाशंकर सोसायटी या सोसायटीच्या मध्ये दत्त जयंतीच्या निमित्तानं गेले 8 दिवस हा कार्यक्रम सुरू होता. गोडबोले ताई आणि त्यांचे मिस्टर आणि केंद्रप्रमुख आमची सुनीता पवार, त्यांचे सर्व कुटुंबीय यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आणि आज काल्याचं कीर्तन होतं. त्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी आलो होतो. सर्वप्रथम त्यांच्या मंडळाचं मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला दर्शन घडवलं, त्याचबरोबर कीर्तन ऐकायची संधी प्राप्त करून दिली. त्याचबद्दल त्यांनी आमचा मान सन्मान केला, त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि गोडबोले ताई, त्यांचे मिस्टर सुनीता ताई यांनी अतिशय चांगला उपक्रम गेले 19 वर्ष ते घेत आहेत. आणि म्हणून एक या ठिकाणी अध्यात्म जिवंत ठेवण्याचं काम, अध्यात्माची गोडी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. खरं तर हा जो कार्यक्रम जेव्हा होतो त्यावेळेला निश्चितपणे आपण काही दिवसभर रात्रभर आपण बिझी असतो, परंतु या ठिकाणी आल्यानंतर जो समाधान प्राप्त होतो, जे अध्यात्माची गोडी निर्माण होते, धार्मिक या ठिकाणी भावना आपल्या निर्माण होतात. आणि खरं तर <clears throat> कुठेही काही ह्या ज्या धार्मिक भावना आहेत, धार्मिक विचार आहेत, मार्गदर्शन आहेत, हे काही विकायला नसतं. हे निश्चितपणे या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला प्राप्त होत असतात. आणि म्हणून आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. आमच्या सुनीताताई Navi Mumbai जिल्हा राष्ट्रवादी Congress पक्षाच्या उपाध्यक्ष म्हणून काम करत आहेत. या विभागामध्ये त्यांनी महिला अध्यक्ष म्हणून चांगलं काम केलेलं आहे. सोसायटीमध्ये कुठलेही प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि मग गणपती उत्सव असेल, नवरात्री असेल, इतर कुठलेही कार्यक्रम सार्वजनिक आहेत, महानगरपालिकेच्या माध्यमातून आयुक्तांना भेट असो, त्या लोकांचे प्रश्न त्यांच्याकडून सोडवण्याचं काम असो, हे ताई अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या परीनं, त्यांच्या ताकदीनं आम्ही दिलेल्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम करतात. मी गुरुदत्तांना मी विनंती करतो, प्रार्थना करतो की त्यांच्या हातून हे सामाजिक कार्य, त्याचबरोबर धार्मिक कार्य आणि लोकांची सेवा घडो ते करण्यासाठी गुरुदत्त त्यांना चांगला आशीर्वाद देवो आणि त्यांना यश प्राप्त करो, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने मला खूप आनंद होत आहे की गेले 3 वर्ष माझ्या माध्यमातून दत्तजयंती उत्सव साजरा होतोय आणि याच्या अगोदर गेली 18 वर्ष माझ्या गुरुवर्य कौमुदीताई गोडबोले आणि गोडबोले परिवार यांच्या माध्यमातून हा उत्सव होत होता. परंतु ते गेल्यानंतर हे कार्य मला माझ्या सोसायटीतून जाऊ द्यायचं नव्हतं, म्हणून हे कार्य मी सतत पुढे चालवणार आणि ते मला मुलगी मानतात, म्हणून माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती नेहमी सुख पाहायचं आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते मला पुढे न्यायचं आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य ते काय असू शकतं. म्हणून आज यापुढे देखील परमेश्वर मला शक्ती देईल आणि दत्तकृपा माझ्यावरती आहेच आणि यापुढे देखील मी माझं कुटुंब आणि या सोसायटीतील संपूर्ण सभासद नागरिक यांच्या आरोग्यासाठी मी दत्तात्रेयांच्या चरणी प्रार्थना करते की आम्हाला यापुढे देखील हे कार्य करण्याची शक्ती मिळू दे. धन्यवाद.
आम्ही इथे गेले 10 वर्षापासून हे उपासनामध्ये मी अटेंड करत आहे नियमाने आणि त्यांची जी संस्कृती आहे, जी यूथला, आपल्या नवीन पिढीला गरजेची आहे, because workload, work pressure इतकं वाढलेलं आहे, करिअर्स एवढे वाढलेत, ऑप्शन्स वाढलेत, त्यासाठी मला खूप त्यांचं मदत झाली आहे आणि मी स्वतः पण इथे सेवा करते आणि मनापासून खूप शांत वाटतं मला आणि माझ्या करिअरमध्ये फक्त ग्रोथ होत राहील आणि thank you.
हे 700-750 घरांचं एकदम सुसंस्कृत कुटुंब आहे. इथे राजकीय, धार्मिक सर्व प्रकारचे कुटुंब राहतात. शैक्षणिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, व्यापारी. ही फ्रूट मार्केटची भीमाशंकर सोसायटी आहे आणि इथे सर्व धार्मिक कार्यक्रम, गणेशोत्सव, नवरात्र, आज दत्तजयंतीच्या सप्त्याची सांगता झाली, उद्यापासून हरिनाम सप्ताह चालू होतोय. असे 12 महिने ओतपोत कार्यक्रम असतात. आणि ह्या इथे गोडबोले साहेबांनी 20 वर्षापूर्वी जो हा दत्तजयंतीचा कार्यक्रम चालू केला, त्यांचं स्थलांतर पुण्यात झाल्यामुळं आमच्या संकुलातील एक सभासद सुमित्राताई पवार या इतक्या जागृत संचालक आहेत का सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं अस्तित्व आहे. राजकीय, शैक्षणिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये त्या अगदी सक्रिय आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचं बारीक लक्ष असतं, बारीक त्या सर्वांना मार्गदर्शन करतात. आणि या केंद्राच्या उत्तराधिकारी म्हणून गोडवले साहेबांनी त्यांची नियुक्ती केली आणि गेली 3 वर्ष त्या इतके सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करतात की त्याला कुणीची दृष्ट लागू नये आणि हा असा कार्यक्रम जोपर्यंत चंद्रसूर्य आहे असं जोपर्यंत चालू राहावा अशी दत्तचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंसी, प्रियाज यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू.